प्रत्येक व्यक्तीला काही विशिष्ट असे छंद असतात. असाच एक आगळावेगळा ऐतिहासिक छंद जोपासला आहे तो म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील मळगाव रस्तावाडी येथील शिवप्रेमी युवक ज्ञानेश्वर गोविंद राणे यांनी. ज्ञानेश्वर गोविंद राणे यांच्या निवासस्थानी हिंदुस्थानचे आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वर राणे यांनी आपण जमा केलेल्या काही निवडक ऐतिहासिक दस्तऐवजाचे व पुस्तकांचे प्रदर्शन मांडून एका आगळ्यावेगळ्या पद्धतीने शिवाजी महाराजांना मानवंदना दिली आहे. शालेय पुस्तकातून पुसत चाललेला इतिहास बघता शिव इतिहासाला अनुसरून व वैचारिक पद्धतीने छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा, त्यांचे विचार प्रत्येकाने आचरणात आणावे या एकमेव उद्देशाने ज्ञानेश्वर राणे यांनी आपल्या निवासस्थानी या शिवजयंतीचे आयोजन केले आहे. राणे हे कामानिमित्त मुंबई येथे असून दरवर्षी ते खास सुट्टी घेऊन शिवजयंतीसाठी गावी येतात. ज्ञानेश्वर राणे यांचे शिवजयंतीचे यंदाचे हे सहावे वर्ष आहे. शिव इतिहासातील एक सुवर्णयोग म्हणजे मराठा आरमाराची निर्मिती. याच निर्मितीचा मागचा इतिहास लोकांसमोर आणण्यासाठी ज्ञानेश्वर राणे यांच्या संकल्पनेतून आणि शिवकालीन ऐतिहासिक वस्तूंच्या संग्रहातून यावर्षी खास निवडक शिव ऐतिहासिक वस्तूंच्या प्रतिकृतींचे यावेळी प्रदर्शन मांडण्यात आले आहे. या प्रदर्शनात मराठा आरमारातील तीन मुख्य लढाऊ जहाज प्रतिकृती, छत्रपती श्री शिवाजी महाराज निर्मित सुवर्ण होन व शिवराई प्रतिकृती, मराठ्यांच्या शस्त्रागारातून मुख्य शस्त्र जी खुद्द छत्रपतींच्या देखील हातात असायची ती म्हणजे मराठा तोफ, मावळ्यांच्या लढाऊ बाण्याला शोभणारी मराठा वर्गतोफ, शिवप्रतापच्या वेळेस अफजलखानाचा वध करताना वापरण्यात आलेली दोन मुख्य शस्त्र वाघनखे व कट्यार, मराठा आरमार ग्रंथातून बावीस फोटोंचे प्रदर्शन, मराठा आरमारातील जहाजांवर असलेली तोफ प्रतिकृती, पावनखिंडीत बलिदान देणाऱ्या नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांची ऐतिहासिक वंशावळ, शिव ऐतिहासिक संदर्भ ग्रंथ व अस्सल महाराजांचा पेहराव दाखवणारे ऐतिहासिक फोटो प्रदर्शन आदी शिवकालीन वस्तूंचे यावेळी ज्ञानेश्वर राणे यांनी प्रदर्शन मांडले होते. मळगाव पंचक्रोशीत या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत असून एक दिवस शिव अभ्यास म्हणून शालेय विद्यार्थी तसेच मळगाव व पंचक्रोशीतील शिवप्रेमी ज्ञानेश्वर राणे यांची निवासस्थानी भेट देत शिवदर्शनाचा व प्रदर्शनाचा लाभ घेत आहेत. सहदेव राऊळसह Madan Murkar, Konkan live breaking, Malgaon, Sawantwadi.
माझं नाव ज्ञानेश्वर गोविंद राणे, मळगाव रस्तावाडी हे माझं घर. आणि आमच्याकडे गेली पाच ते सहा वर्ष ते सहा वर्ष शिवजयंतीचं <clears throat> आमच्या घरातच शिवजयंती वगैरे असते.
मी स्वतः एक इतिहास वाचक आहे, म्हणजे इतिहास वेडा म्हणालात तरी चालेल, असं काही नाही. म्हणजे वेगवेगळी पुस्तकं वाचणं असतील, संदर्भ गोळा करणं असतील, महाराजांची पत्रं असतील, याची आवड आहे. त्याच्यामुळे त्या आवडीतून एक छंद निर्माण झाला आणि असं वाटायला लागलं की हा जो शिववारसा आहे, इतिहासाचा जो वारसा आहे, तो पुढच्या पिढीपर्यंत जायला पाहिजे, त्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे. म्हणून एक खारीचा वाटा उचलला आणि दरवर्षी शिवजयंतीच्या माध्यमातून तो इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास पुढच्या पिढींपर्यंत आम्ही पोचवण्याचं काम आवर्जून करतो आहे आणि पुढे पण करत राहू. आत्ता जस्ट माझं इतिहासामध्ये एम ए वगैरे कंप्लीट झालं आहे आणि पुढे पण मला अजून इतिहासामध्ये खूप शिकायचं आहे. माझ्या गावाचं, माझ्या सिंधुदुर्गाचं नाव पण मोठं करायचं आहे, कारण सिंधुदुर्ग हा ऐतिहासिक संपन्न जिल्हा आहे. बघायला गेलं तर आपला सिंधुदुर्ग किल्ल्यासारखं आरमाराचं केंद्र आहे. म्हणून एक नवीन संकल्पना ह्यावर्षी सुचली की आरमाराचं एक स्वरूप थोडंसं बनवावं घरात, म्हणून काही जहाजांचे फोटोज असतील, काही तोफा असतील किंवा प्रतिकृती जहाजांच्या असतील, तर स्पेशली मी अभ्यास करून त्या कुठे उपलब्ध होतील या सगळा बघू आढावा घेऊन मी त्या मागवल्या आणि आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना, गावातल्या तरुणांना या सर्व गोष्टी आता उपलब्ध करून दिल्या आहेत. पूर्ण दिवसभर येत आहेत, बघतायत, माहिती घेत आहेत, एक आवड निर्माण होते. त्याच्यामुळे असंच पुढे पण कार्य करण्याची उमेद आई भवानी देईलच आणि आशीर्वाद पण देईल अशी एक आशा आहे. मला आता पा सहा वर्ष तरी कंपल्सरी झाली आहे. म्हणजे इयत्ता अकरावीपासून मी कंटिन्यू ह्या इतिहास विषयात कार्यरत आहे. मस्त गड संवर्धन असेल, गड दुरी म्हणजे आपण माहिती, आपलं इतिहास वाचन असेल, लेखन असेल, सगळं म्हणजे पुस्तकं मिळवण्याचा छंद असेल, जास्त करून ऐतिहासिकच पुस्तकं मी हे करतो, मागवतो. म्हणजे शिवाजी महाराजांचा खरा इतिहास पुढ लोकांपर्यंत पोचायला हवा ही एक धडपड आहे. त्याच्यामुळे सातत्याने या गोष्टी करत असतो मी. बऱ्याचशा गोष्टी नाशिक, जळगाव, पुणे किंवा शस्त्रांच्या बाबतीत म्हणाल तर राजस्थानवरनं वगैरे मागवतो. म्हणजे जसं कुठे उपलब्ध होतील ऑल महाराष्ट्रात, आपल्या इंडियातून, त्याप्रमाणे मी तिथून मागवत असतो. म्हणजे त्या वस्तू आमच्या लोकांनी बघाव्यात अशी एक आशा असते की काही गोष्टी लोकांपर्यंत पोचत नाहीत आजही, मग ती जर मला उपलब्ध होत असेल तर ती मी उपलब्ध करून आमच्या लोकांपर्यंत मी पोचवण्याचा थोडाफार प्रयत्न करत असतो. तरी जसा अभ्यासातून, कामातून जसा वेळ भेटेल तसं तसं मी गड संवर्धन करतो, गड भ्रमंती पण करतो. जवळपास मी दहा बारा किल्ल्यांपर्यंत आतापर्यंत गेलो आहे. रायगड दोनदा गेलो आहे. आपला सिंधुदुर्गातल्या सीमेवर असणारा रांगणागड या किल्ल्यावर तीनदा गेलो आहे. प्रतापगडावर गेलो आहे. पद्मदुर्ग असेल, जंजी जंजिरा असेल, असंख्य असे सिंधुदुर्ग किल्ला असेल, विजयदुर्ग असेल, बऱ्याचशा किल्ल्यामध्ये जसं वेळ भेटेल तसं मी फिरत असतो. आपल्या रेडीचा यशवंतगड असेल, तर जसं वेळ भेटेल तसं फिरत असतो.
मानस असा आहे की आत्ताच्या घडीला आपल्या शालेय विद्यार्थ्यांना इतिहास पोचवला जात नाही आहे, त्यांना इतिहास कळत नाही आहे किंवा समजत नाही. आणि आम्ही कधीतरी गडावर जातो त्यावेळी आम्हाला इतिहास असा ढासळलेला दिसतो आहे. मग तो पुन्हा जिवंत व्हावा अशी एक आ केविलवाणी आशा आहे. म्हणून एक पिढी तयार व्हावी या शिवकार्यात, त्याच्यासाठी ही एक मोहीम उभी केली आहे की कधीतरी यशस्वी होईल या आशेने आजही मी त्यापर्यंत काम करत असतो. हो हो, घरातून म्हणजे माझे मित्रपरिवार असतील, खरं म्हणजे अष्टविनायक कला क्रीडा मंडळ म्हणून एक आमच्या वाडीचं मंडळ आहे, ते पण हल्ली बऱ्यापैकी पाठिंबा देत आहेत. म्हणजे सगळ्या बाबतीत, शिवजयंतीच्या बाबतीत असेल किंवा कुठले ऐतिहासिक कार्य असेल तर ते जास्त करून पाठिंबा देतात. घरातून पाठिंबा असतो. म्हणजे एक त्यांना पण वाटते की हा पुढे जावा आणि ह्याने पण नाव पुढे कुठेतरी काढावं, म्हणून त्यांचा आहे म्हणजे पाठिंबा बऱ्यापैकी आहे.